बघा मित्रांनो, किती वातावरण भारी आहे. काही लोक काय नुसतं माहिती आहे का तुम्हाला, गाड्या भरतात आणि कोल्हापूरला येतात, दर्शन घेतात, लगेच निघून जातात. तसं करायचं नाही मित्रांनो. कोल्हापूरमध्ये आल्यावर थोडं माहिती द्या, सांगा पोरांना, सांगा मित्रांना, सांगा कुठं काय आहे काय नाही. आता चेअरमन साहेबनी मला सर्व दाखविलं, तालीम दाखवली, मंदिरवर दर्शन घेतलं सकाळी, लगेच तालीम दाखवली, इथं रणगाड्याला घेऊन आले. आता परत शाहू महाराज पॅलेसला घेऊन चालले. म्हणजे सर्व दाखवायले. आणि आमच्यासोबत हे पाटील साहेब आहेत, हे बी आम्हाला गाडीवर मस्त फिरत आहे तिकडं तिकडं. तर तुम्हाला जर कोल्हापूरला यायचं असेल, नुसतं दर्शन घेऊन लगेच जाऊ नका. आणि कोणी म्हणून तुम्हाला आम्ही ट्रिप देतो चला फिरायला येऊ दर्शन घेऊन, अजिबात येऊ नका. मस्त फिरा, कुठं काय आहे, काय नाही माहिती घ्या. जुनी जुनी पिढीतली वस्तू तिथे मित्रांनो अजून बी ठेवलेली आहेत, कपडे वगैरे, हत्यार मित्यार. हं. त्यांना सांगा कोल्हापूरमध्ये काय काय आहे बघण्यासारखं दादा, आपण जे बघितलं ते.
आज सोनूला सगळं कोल्हापूर दर्शन करून द्यायचंय.
हां, पण आपण कुठं कुठं जाणार आहे? आज सकाळी कुठे गेलतो आपण?
आज सकाळी उठल्यावर महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आम्ही.
हां
नंतर सोनूला जुना राजवाडा दाखवला.
हां
नंतर मोतीबाग तालीममध्ये गेलो.
हा
अं, नंतर सोनूला कोल्हापूरच्या महाद्वाराबाहेर बाहेरील अं, प्रसिद्ध असे आप्पे नाश्त्याला खाऊ घातले.
खाऊ घातले हो.
नंतर अं, नंतर सोनूला म्हशीचं निरसं दूध पाजलं.
हा
आता रंकाळा तलावावर आलोय. तिथून आम्ही आता ज्योतिबाचं दर्शन घ्यायला चाललोय. नंतर आम्ही पन्हाळ्याला येणार.
ज्योतिबाला. हा
तिथून नंतर आम्ही न्यू पॅलेसला येणार.
न्यू पॅलेस. हा
आणि नंतर हॉटेल परखला जाऊन जेवणाचा आस्वाद घेणार आहेत.
हा हा स्वाद घेणार आहे. त्याच्यामुळे म्हणतो कोल्हापूरला येऊन दर्शन घेऊन लगेच जाऊ नका. यांनी जे सांगितलं ना ते बघून जा. मला तर माहित नव्हतं, मी लय वेळेत आलो, कोणाबरोबर बी येतो मी, दर्शन घेतो लगेच वापस जातो घरी. पण नाही, यांनी पुरेपूर दाखवलं मला मित्रांनो, सर्व दाखवलं सर्व. त्याला म्हणतात की आपल्याला कोणीतरी काहीतरी माहिती दिली मित्रांनो. त्याच्या मित्रांनो तुम्ही आले तर नक्की फिरा, ज्या व्हिडिओमध्ये सांगितलं दादांनी एक वेळ नक्की बघा. चला, जय महाराष्ट्र.